आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी मालिका आणि चित्रपटांमधून घराघरात लोकप्रिय झाली. तिच्या गोड चेहऱ्यामुळे आणि गोड हास्यामुळे ती सर्वांची लाडकी अभिनेत्री झाली. आदर्श सून, आदर्श मुलगी असावी तर अशी, पण खऱ्या आयुष्यात तिला अनेक कठीण प्रसंगांना सामोरं जावं लागलं. या अभिनेत्रीनं पहिलं लग्न एका अभिनेत्यासोबत केलं, पण लग्नाच्या तब्बल दहा वर्षानंतर या अभिनेत्रीला घटस्फोटाला सामोरं जावं लागलं. मग ही अभिनेत्री पुन्हा एकदा एका अभिनेत्याच्या प्रेमात पडली. छान गोड मुलगा देखील झाला, पण तिचा हा आनंद फार काळ टिकू शकला नाही. तिच्या मुलाला लिहिण्याची समजण्याची क्षमता कमी होती. शाळेचे निकष तो कधीच अचीव करू शकला नाही. या अभिनेत्रीला अखेर मान्य करावं लागलं आणि तिनं कॉम्पिटिशनची भावना आपल्या मनातून काढून टाकली. ही अभिनेत्री आहे हम आपके है कौन फेम renuka shahane. Renuka shahane हिनं पहिलं लग्न एकोणीसशे एकोणनव्वदला vijay kenkare यांच्यासोबत केलं. अभिनेते vijay kenkare यांच्यासोबतचं हे लग्न दहा वर्षच टिकू शकलं. एकोणीसशे नव्याण्णवला हे लग्न तुटलं. त्यानंतर renuka shahane पुन्हा एकदा अभिनेत्याच्या प्रेमात पडली, ते म्हणजे ashutosh rana यांच्या, आणि त्यांच्यापासून तिला दोन मुलं झाली. तिच्या मोठ्या मुलाला मात्र लिहिण्या समजण्याची क्षमता कमी होती. या संदर्भात एका मुलाखतीत बोलताना रेणुकानं म्हटलं की बऱ्याचदा पालक तुमच्या मुलाला ए बी सी डी येतं का, ए टू हंड्रेड येतं का असे प्रश्न विचारायचे. अशी कॉम्पिटिशन असते ती कशासाठी असते हेच कळत नाही. याचं नेमकं ध्येय काय आहे याचा कुठेच अंत नाही. माझ्या मुलाच्या बाबतीत मला ही काळजीच घ्यावी लागली नाही. त्यामुळे पालक माझ्याकडे केविलवाण्या नजरेने बघायचे. तुम्ही बघा, पण याचा माझ्या काहीच परिणाम होणार नाही असं म्हणत मी पुढे चालले. अशा पद्धतीनं मोठ्या धैर्यानं renuka शहाणेनं आपल्या मुलाला आणि कुटुंबाला सावरलं. तर मग तुम्हाला renuka shahane आवडते का? तिची कोणती भूमिका, तिचं गोड स्मितहास्य तुम्हाला आवडतं का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच पालकांच्या अशा पद्धतीच्या वागण्यावर तुम्हाला काय वाटतं ही प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की द्या आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.